गुंतवणूक आरोग्यातली भाग सत्तावीस, आहारातली गुंतवणूक भाग तीन, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. तेव्हा आपण असं बोलत होतो की संकरित वाण असं जसं प्रचारामध्ये आलं आणि त्यांना स्वतःची प्रतिकार क्षमता नाही म्हणून पिकं रोगानं बळी पडण्याची शक्यता जास्त आणि ती तशी बळी पडू नयेत म्हणून सुरुवातीपासूनच त्यांना कीटकनाशकांची फवारणी आवश्यक अशा स्वरूपाची गोष्ट झाली. पाश्चात्य देशांमध्ये याविषयी बरीच चांगली जनजागृती होती. रेचेल कार्सन नावाच्या एका विदुषीने the silent spring नावाचं एक पुस्तक लिहिलं. त्यांनी संपूर्ण जगतामध्ये खळबळ उडवून दिली. तिने विशेषतः डीडीटीवरती संशोधन केलं होतं आणि डासांसाठी जेव्हा डीडीटीचा वापर सुरू झाला त्या त्या डीडीटीच्या फवारणीमुळे किती प्रमाणामध्ये अनेक पिढ्यांचं निरनिराळ्या प्रकारच्या कीटकांचं नुकसान झालंय हे तिने सिद्ध केलं होतं. आणि तिचं म्हणणं असं होतं की ज्याच्याविषयी फारसा अभ्यास झालेला नाहीये अशा गोष्टी तुम्ही डायरेक्टली समाजामध्ये प्रचारात कशा आणू शकता? ज्याच्यावरती खूप दीर्घकाळ संशोधन झालेलं आहे आणि त्याचे दुष्परिणाम होत नाहीत असं माहिती आहे, अशाच गोष्टी खरं तर प्रचारात असायला हव्यात. पण त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. पुढे अमेरिकेमध्ये याची दखल घेतली गेली आणि मग कीटकनाशकांची फवारणी किती असावी, किती प्रमाणात करावी, किती काळाने करावी वगैरे वगैरे अशा प्रकारचे अनेक निर्बंध लादले गेले. तो भाग अमेरिकेमध्ये त्या प्रकाराने प्रचारात आला. पण तरी भारतासारख्या ठिकाणी जिथं अशिक्षित अशा प्रकार शेतकरी आहेत त्यांना कितीही सांगितलं की याची मात्रा इतकी कमीच द्यायला पाहिजे अशा स्वरूपाचं, तरी सुद्धा ती दिली गेली नाही. किंबहुना त्याच्यापेक्षा काही पटीने मात्रा ही वापरली गेली आणि आजही वापरली जाते आहे अशा स्वरूपाचं. पंजाब हा एकाकडे धट्ट्याकट्ट्या लोकांचा देश अशा स्वरूपाचा होता. पंजाबमध्ये या कीटकनाशकांचा अतिरेकी वापर केला गेला आणि त्याची परिणती अशी झाली की आज पंजाबमधनं दररोज एक गाडी, रेल्वे गाडी राजस्थानातल्या एका कॅन्सर रुग्णालयामध्ये येते. त्याला कॅन्सर ट्रेन असंच म्हणतात. हा सत्यमेव जयतेच्या एपिसोडमध्ये हा भाग दाखवला होता. आणि त्या एकंदर रेल्वेने प्रवास करणाऱ्या माणसांची परिस्थिती काय आहे असंही दाखवलं होतं.
अशा प्रकाराने केमिकल्सची फवारणी अनेक वर्ष केली गेल्यामुळे काय प्रकारचे आजार निर्माण होतात हाही त्याच्यामधला एक भाग होता. विशेषतः केरळमध्ये एका ठिकाणी एंडोसल्फान याची खूप मोठ्या प्रमाणात पंचवीस वर्ष हेलिकॉप्टरमधनं फवारणी केली गेली होती आणि तिथं निर्माण झालेले आजार हे हृदयद्रावक असे म्हणण्यासारखे अशा स्वरूपाचे होते. जेव्हा ही फवारणी थांबवली तेव्हा तिथलं जीवन सुधारायला लागलं आणि आरोग्य सुधारायला लागलं. याच्या पण व्हिडिओज उपलब्ध आहेत. सांगण्याचा तात्पर्य अर्थ असा की अँटीबायोटिक्सचा वापर वैद्यकीय क्षेत्रामध्ये जेव्हा गरज असेल आणि जेवढी गरज असेल तेवढाच व्हायला पाहिजे असं खरं तर होतं, अपेक्षित होतं. पण दुर्दैवाने वैद्यकीय क्षेत्रामध्येही त्याचा वारेमाप वापर होत राहिला आणि विशेषतः भारतासारख्या देशामध्ये तर तो नक्कीच होत राहिला. डब्ल्यू एच ओने केव्हाच याच्याविषयीचा इशारा दिलेला होता की भारतामध्ये दोन हजार वीस नंतर मोठ्या प्रमाणामध्ये साथीचे रोग बळावतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये माणसं मरतील. वस्तुस्थिती थोडीशी वेगळी झाली. कोविड जेव्हा आला तेव्हा भारतात त्या मानाने तो लवकर कंट्रोल झाला, परदेशांमध्ये लवकर कंट्रोल नाही झाला, अशी खरं तर वस्तुस्थिती राहिली. कारण भारतीयांना खूप प्रकारच्या रोगजंतूंचा सामना करण्याची सवय आहे, हे त्याचं मुख्य कारण आहे. असो, हा एक वेगळा मुद्दा अशा स्वरूपाचा झाला. पण पेस्टिसाइड्समुळे संपूर्णच जीवनमान धोक्यात आलं. त्या वनस्पती, जमीन, पाणी या सगळ्यांचंच आरोग्याची वाट लागली. आणि मग आता ह्या संदर्भात आपण कसं करणार, आणि झाडाला मुळातच कस नाही आहे, त्याला प्रतिकारशक्ती नाही आहे, तर रोगाचा प्रतिबंध कसा करणार, ही मोठी समस्या म्हणून उभी राहिली. सांगण्याचा तात्पर्य अर्थ असा की ह्या प्रकारच्या संकरित वाण आणि त्याच्याशी संबंधित पेस्टिसाइड्सची फवारणी, कीटकनाशकांची फवारणी हे एक दुष्टचक्र आत्ता बनलेलं असणार अशा स्वरूपाचं आहे.